Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक गंभीर गुन्ह्यातील म्हस्के यांचा म्होरक्या गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात, आरोपीस अहिल्यानगर येथे ठोकल्या बेड्या. 30/11/2024 नाशिकच्या उपनगर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोल पंप जय भवानी रोड नाशिक येथे सागर म्हस्के व त्याचा इतर साथीदारांनी दरोडा घालण्याच्या पूर्वतयारीतून देशी बनावटीचे पिस्तूल व जिवंत दोन काडतूस हत्यारे, अग्निशस्त्र, मिरचीपूड असे घातक शस्त्र बाळगून दरोडा घालण्यासाठी एकत्र जमले होते. त्याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात यापूर्वी 4 आरोपींना अटक केली होती, परंतु मुख्य सूत्रधार हा फरार होता. त्याबाबत वरिष्ठांनी गुंडा विरोधी पथकाला आदेशित केले. त्या अनुषंगाने गुंडा विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या टीमने तपासाची चक्र जलद गतीने फिरवत व गुप्त बातमीद्वारे माहिती मिळवत आरोपी सागर म्हस्के याचा शोध घेऊन पथकाने संगमनेर जिल्हा अहिल्यानगर येथील लक्ष्मीनगर गुंजाळवाडी या भागात राहत असलेल्या सागर म्हस्के याला गुंडाविरोधी पथकाने सापळा लावून रात्रीच्या वेळी ताब्यात घेतले. यावेळी तो पोलिसांपासून पळण्याचा प्रयत्न करत होता, परंतु दबंग पोलीस अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांच्या बुद्धिकौशल्यामुळे त्यांनी थोडक्यातच नांग्या टाकत पथकाच्या जाळ्यात अडकला. त्यास पुढील तपासकामी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदर उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या आदेशांवर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, सुनील अडके, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे या पथकाने केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडी, जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण 5 गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी व म्हस्के गँगचा म्होरक्या सागर म्हस्के याच पकडण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार आम्ही गुंडाविरोधी पथकाचे सर्व अंमलदारासह उपनगर पोलीस स्टेशन, नाशिक रोड किंवा इतर ठिकाणी माहिती काढून आरोपी सागर म्हस्केची माहिती काढली असता तो संगमनेर शहरात राहतो अशी माहिती मिळाली. संगमनेर शहरामध्ये कुठे राहतो याबाबत माहिती नसतानाही आम्हाला मिळालेल्या माहितीची आधारे आम्ही मान्य DCP crime sir Shri Prashant Bachhav sir आणि माननीय ACP crime sir Shri Sandeep Mitke sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत व राजेश राठोड असे पथक आम्ही संगमनेर शहरात दिनांक 10/3/2025 रोजी गेलो. दिवसभर आणि दिनांक 11/3/2025 अशी रात्र दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी तेथील स्थानिक गुन्हेगारांची किंवा स्थानिक लोकांकडून माहिती घेऊन नाशिकमधील असा गुन्हेगार इथे राहतो फिरतो का याबाबत माहिती घेतली असता संगमनेर शहरातील लक्ष्मीनगर या भागामध्ये तो राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार रात्री आम्ही संगमनेर शहरामध्ये लक्ष्मीनगर गुंजाळवाडी या भागामध्ये आमचे गुंडाविरोधी पथकाच्या अंमलदारासह आम्ही सापळा रचला असता आरोपी हा त्याला पोलिसांची चाहूल लागताच आरोपी हा त्याच्याकडे असलेले मोटरसायकल घेऊन पळून जात असताना आम्हाला आढळून आला. त्यानुसार आम्ही त्याचा रात्री पाठलाग करून त्यास रात पहाटे 4 वाजेदरम्यान आम्ही तालुका संगमनेर येथील लक्ष्मीनगर गुंजरावळी या भागात त्याला पकडले. त्यास विचारपूस करता त्याच्यावर एकूण 5 गुन्ह्यामध्ये तो फरार असल्याचे आम्हाला माहिती मिळाली. त्यामध्ये उपनगर पोलीस स्टेशनचे एकूण 4 गुन्हे आहेत. त्यामध्ये जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी अशा गंभीर गुन्हे आहेत आणि देवळी कॅम्पमधले येथेही एक जबरी चोरीचा दरोड्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. असे एकूण 5 गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी हा गुंडाविरोधी पथकाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आज रोजी ताब्यात घेऊन उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे.